नमस्कार मित्रांनो, Online Mahiti या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर ज्या महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केला होता त्यांचा अर्ज मंजूर झाला आहे. तर अशा महिलांनी अर्ज अप्रूव्ह झाला आहे म्हणून शांत बसू नका, तर लवकरच हे काम करून घ्या, नाहीतर तुम्हाला तुमचा 1500 रुपयेचा हप्ता हा मिळणार नाही. तर ते काम कोणते आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर ज्या महिलांचे अर्ज हे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी मंजूर झाले आहेत अशा सर्व महिलांच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक असणे गरजेचे आहे. तर ते आधार कार्ड लिंक असेल तरच पैसे हे मिळणार आहेत, अन्यथा 1500 रुपये मिळणार नाहीत. तर ते लिंक आहे की नाही तेच आपण इथे बघणार आहे. तर UIDAIचं हे लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्ही इथं तुमचं अकाउंट लॉग इन करायचं आहे. लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकून कॅप्चा टाईप करायचा आहे आणि लॉग इन विथ OTP या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर एक OTP येणार आहे, तो OTP टाकून परत लॉग इन करून घ्यायचा आहे. तर तुमच्या बँकेला आधार कार्ड लिंक असेल म्हणजे बँक सीडिंग ॲक्टिव्ह असेल तरच तुम्हाला तो 1500 रुपयेचा हप्ता हा मिळणार आहे, अन्यथा 1500 रुपये मिळणार नाही. तर इथं आपण लॉग इन करून घेत आहे. तर लॉग इन केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला 5 नंबरला एक ऑप्शन दिसणार आहे, तर बँक सीडिंग स्टेटस, तर यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर बँक सीडिंग स्टेटसवर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकताय, तर तुम्हाला इथं तुमचा आधार कार्ड क्रमांक तसेच बँक नेम आणि बँक सीडिंग स्टेटस इथं दिसत आहे. तर ते ॲक्टिव्ह असेल तरच तुम्हाला तुमचा हप्ता हा तुमच्या दिलेल्या बँकच्या खात्यामध्ये येणार आहे, नाही नसेल तर तो 1500 रुपयाचा हप्ता हा मिळणार नाही. तर तुमचा बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह आहे की नाही ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.